केंद्र सरकारच्या आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत लासलगाव येथे एन सी सी एफ या संस्थेअंतर्गत लासलगाव विभाग सहकारी खरेदी विक्री संघामार्फत सोयाबीन खरेदी केंद्राचा शुभारंभ करत सोयाबीन खरेदीला सुरुवात करण्यात आली असून चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे सोयाबीन खरेदी करण्यात येणार असून शेतकऱ्यांना अगोदर सोयाबीन नोंदणी करावी तसेच प्रतवारी करून बारा अर्द्रतेच्या खाली सोयाबीन आणावी प्रति शेतकरी एक हेक्टर क्षेत्र असलेल्या शेतकऱ्यांची 13.5 क्विंटल पर्यंत सोयाबीन खरेदी करण्यात येणार असल्याचे मी लासलगाव विधानसभा सहकारी विधान मी लासलगाव विभाग सहकारी खरेदी विक्री संस्थेचे चेयरमैन नानासाहेब पाटील सांगत आहे. केंद्र सरकारचा आणि वाणिज्यिक खरेदी करण्याचे आज लास विभाग खरेदी विक्री संघाच्या मार्फत तालुक्यातील आपल्या काल क्षेत्रातील शेतकऱ्यांची सोयाबीन खरेदीचा मूर्त पार पडलेला आहे मार्केटमध्ये सोयाबीनला भाव नसल्याने आज सरकारने जो हमी भाव डिक्लेअर केला आहे चार हजार आठशे त्र्याण्णव रुपये त्याच्याप्रमाणे ही खरेदी होणार आहे आणि त्याचे विक विविध निकष आहे शेतकऱ्यांनी अगोदर संघात येऊन त्यांची नोंदणी केली पाहिजे माल आणताना तो साफ करून आणला पाहिजे त्याची आर्द्रता बारा टक्क्यापेक्षा जास्त नको आणि काळी कचरा नको किंवा काळी सोयाबीन नको चांगली प्रोपारी करून आणावं जेणेकरून सरकारच्या या हमी भावाच्या योजनेचा फायदा शेतकऱ्यांना मिळू शकेल त्याकरता त्यांनी नोंदणी करणे गरजेचं कर आहे आणि जशी नोंदणी होईल त्याप्रमाणे त्यांना कॉल पाठवून त्याच्याप्रमाणे त्यांना इंटिमेट करून त्यांना क इथं मा मोजून घेण्यासाठी बोलवलं जाईल